आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष ravindrachavan साहेब यांनी मला डोंबिवलीला भेट बोलवलेलं आहे प्रमुख कार्यकर्त्यांना, त्या प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन मी त्या ठिकाणी जातो आहे. निश्चित काहीतरी चांगलं त्या ठिकाणी मला आपल्या सर्वांना ऐकायला मिळेल. निश्चित आनंददायी घटना त्या ठिकाणी घडली असं मला वाटतं आहे. आणि मी यापूर्वीच भाजपवासी झालेलो आहे, त्यामुळे मला आता ही फक्त औपचारिकता आहे. त्यामुळे निश्चित
पक्षप्रवेश तिकडे होईल असं तुम्हाला वाटतं?
शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मी संघर्षातून निर्माण झालेला कार्यकर्ता आहे. अनेक संघर्ष मी पचवलेले आहेत, सहन केलेले आहेत. त्यामुळे माझी वाट सरळ नाही हे देखील मला माहिती आहे. परंतु या संघर्षातनं मी कोकणामध्ये कमळ फुलवेन असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
नक्कीच, धन्यवाद एकंदरीत बात केल्याबद्दल.
मागचा पक्षप्रवेश आदरणीय खासदारजी नारायणरावजी राणे साहेब यांची तब्येत बिघडल्यामुळे आणि मराठा आणि ओबीसी आरक्षणामुळे त्या ठिकाणी पुढे गेला होता. आज देखील काहीशी त्या पद्धतीचीच काही वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे, काही नियोजित दौरे पुढे गेल्यामुळे. परंतु कालच मला या ठिकाणी माहिती पडलं होतं की आजचा पक्ष उद्या घेतलेला आहे, पुढे घेतलेला आहे. परंतु ही सगळी माझ्या कोकणात आलेली माणसं माझ्याकडे गाड्या करून आली होती, कारण आज सकाळी निघायचं होतं. त्यामुळे यांना सर्वांना नाकारू शकत नव्हतो. आणि कोकणामध्ये वैभव खेडेकरचं काहीच नाही किंवा वैभव खेडेकर म्हणजे कोकण नव्हे असं जे म्हणत होते, त्यांनी आज येऊन बघावं की त्या किती मोठ्या संख्येनं माझ्यावरती गाड्या आलेल्या आहेत आणि किती मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, हा दाखवण्याचा माझा प्रयत्न या ठिकाणी होता. आज मी या ठिकाणी आलेलो आहे. 350 पदाधिकाऱ्यांची यादी दिलेली आहे. मला माहिती आहे भाजप, भारतीय म्हणजे जनता पार्टी ही माझा पक्षप्रवेश आज नाही तर उद्या करून घेईल. यापूर्वीच मी भारतीय जनता पक्षाचं काम सुरू केलेलं आहे आणि भविष्यात देखील यश मिळेपर्यंत मी हे काम सुरू ठेवीन.
नक्कीच.